माझे नाव पोलिसउपनिरीक्षकराकेशनेटके. पोलीस स्टेशन bhokardan येथे फिर्यादी नामे अंजना ज्ञानेश्वर आहेर यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 112/2025 कलम 108 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा आरोपी नामे गणेश दामोदर लोखंडे याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे. फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांची ओळख 2017मध्ये आरोपी गणेश दामोदर लोखंडे याच्यासोबत धामणगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथील शामराव बाबा मंदिरात झालेली होती. लग्नानंतर फिर्यादी यांना एक मुलगी झालेली आहे, तिचे नाव ईश्वरी असे त्यांनी ठेवलेले आहे. 2023 पासून फिर्यादी आणि ते फिर्यादी यांच्यावर आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा वाईट नजर टाकत असल्याचे फिर्यादी यांना जाणवू लागल्याने त्यांनी त्याच्यासोबत बोलणे बंद केले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना वारंवार फोन करून त्रास देत होता. पोस्टाद्वारे चिठ्ठ्या पाठवून तुमची मुलगी ही माझीच आहे, मला ती द्या, नाही तर तुमच्या विरुद्ध न्यायालयात दावा दाखल करन, तुम्हाला कोर्टाचं वॉरंट काढेल, असे करून वारंवार मागणी करत होता. त्यानंतर 25 फेब्रुवारी 2025 रोजी फिर्यादी यांना आरोपी यांनी बुलढाणा कोर्टातील वकिलामार्फत मानहानीची 6 लाख रुपयाची नोटीस पाठवली. ते नोटीस पाठवल्यानंतर फिर्यादी आणि पती तिचे ज्ञानेश्वर यांना खूप मानसिक त्रास होत होता आणि त्यानंतर आरोपी गणेश दामोदर लोखंडे यांनी फोन करून त्यांना त्रास दिल्यामुळे फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांनी दिनांक 3/3/2025 रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आरोपी गणेश दामोदर लोखंडे यास अटक करून माननीय न्यायालयापुढे PCR यादीसह हजर केले असता आम्ही माननीय न्यायालयास निदर्शनास आणून दिले की आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना तिची मुलगी ईश्वरी याची का मागणी करत व इतर कारणासह आम्ही PCRची मागणी केलेली होती. त्यावरून माननीय न्यायालयाने आम्हाला दिनांक 10/3/2025 रोजी पाहतो PCR दिलेला होता. PCR दरम्यान आरोपीस आम्ही धामणगाव येथे जाऊन त्याचे घराची झडती घेतली. घर झडती घेतल्यानंतर आरोपीने दोन पंचासमक्ष निवेदन दिले की मी एका ठिकाणी जागेमध्ये खोदकाम केलेले आहे, त्या खोदकाम हे गुप्तधन काढण्यासाठी केलेले आहे आणि सदर गुप्तधन काढण्यासाठी मला एक पायळ मुलीची आवश्यकता होती, तिचा नरबळी द्यायचा होता. ते नरबळी दिल्यानंतर ते मला गुप्तधन भेटले असते आणि फिर्यादी यांची मुलगी ईश्वरी ही पायळ असल्याची मला माहिती झाली, मी तिची मागणी करत होतो, असं त्यांनी निवेदन दिले आणि आम्ही पंचासमक्ष त्यांनी ज्या धामणगाव येथील ज्या ठिकाणी खोदकाम केलं होतं त्या घरामध्ये जाऊन तिथं पाहणी केली असता तिथे 2 बाय 3चा जवळपास 20 फूट खोलीचा खड्डा त्याने केलेला असून तो खड्डा त्याने ब्रेकरच्या साह्याने, इलेक्ट्रिक ब्रेकरच्या साह्याने केल्याचे निदर्शनास आले आणि तशा आरोपीने आम्हाला सांगितले आणि आम्ही तिथूनच घटनास्थळाहून एक इलेक्ट्रिक ब्रेकर आणि एक पुस्तक घटनास्थळाहून जप्त केलेले आहे.
त्याच्यावर आता त्या आरोपीवर गुन्हे कोणते दाखल केले सर? कोणत्या कलमांतर्गत?
आरोपीवर सध्या भारतीय न्यायसंहिताच्या कलम 108 प्रमाणे गुन्हा दाखल आहे, आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे. सदर गुन्ह्यामध्ये योग्य तो कायदेशीर अभ्यास करून पुढे कलमवाढ करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस निरीक्षक किरण बिडवे साहेब व वरिष्ठांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले असल्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये अधिक तपास आम्हाला करता आला.